राज्यात पावसाला अनुकूल वातावरण निर्माण झाल्याने अनेक भागात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. यात विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, अमरावती, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये काही भागात पावसाच्या सरी बरसत आहेत. हवामान खात्याच्या ताज्या माहितीनुसार आज दुपारी नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवली होती. त्यानुसारच या जिल्ह्यांमध्ये काही तासांसाठी जोरदार गारपिटीचा अलर्ट देखील देण्यात आला होता. दरम्यान आपण नागपूर शहरातील गारपीट पाहत आहोत. नागपूर शहरात दुपारी झालेल्या गारपिटीत बोराच्या आकाराच्या गारा बरसल्या आहेत. पावसाळा दरम्यान वाऱ्याचा वेग अधिक असल्याने काही झाडे उन्मळून पडली. चंद्रपूर जिल्ह्यातही काही ठिकाणी गारपीट झाली. भाजीपाला, आंबा अशा इतर पिकांचं नुकसान झाल्याची माहिती आहे. अमरावती, गडचिरोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही पावसाचा तडाखा जाणवलाय. या जिल्ह्यांमध्ये पावसासोबत चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहत होते. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.